नमस्कार. पूर्वसंचित म्हणजे काय आणि ते भोगताना आपल्याला पूर्वस्मृती हीलिंग पद्धती कशी मदत करते हे जाणून घेणारी ही मालिका आहे. मालिकेच्या सुरुवातीचा हा पहिला एपिसोड. निर्मल विसावा हे माझं हीलिंग आणि मेडिटेशन सेंटर चालवणारे, ज्यांच्या आशीर्वादाने चालतं, ज्यांच्या मार्गदर्शन चालतं ते माझे गुरु गोंदवलेकर महाराज आणि पूर्वस्मृती हीलिंग पद्धतीचा प्रेरणा मला देणारे गुरु स्वामी समर्थ यांना वंदन करून ह्या एपिसोडची मी सुरुवात करते. पूर्वसंचित म्हटल्यानंतर पहिल्यांदा पटकन श्लोक आठवतो तो रामदास स्वामींचा. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. आपण अनेक वेळेला हे वाक्य वापरतो, पण त्याच्या पुढे त्यांनी काय म्हटलेलं आहे की जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे, मना त्वांची रे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. भोगणे प्राप्त झाले म्हणजे तुम्हाला भोगायला लागतंय. कशानुसार? पूर्वसंचित हे मना तू जे काही केलेलं आहेस त्यानुसार तुला भोगायला लागतंय. आता ह्या श्लोकामध्ये तीन महत्त्वाच्या शब्दांकडे आपलं लक्ष आपल्याला ठेवायचं आहे हा पूर्ण एपिसोडभर. त्याचं पहिलं जे आहे ते म्हणजे पूर्वसंचित, दुसरं आहे म्हणजे भोगणे प्राप्त झाले आणि तिसरं म्हणजे मन. आता पूर्वसंचित म्हणजे काय, तर आपण सनातन धर्मामध्ये असं मानतो की आत्मा हा अनेक वेगवेगळे जन्म घेत असतो आणि प्रत्येक जन्मामध्ये त्याच्या हातून वेगवेगळी कर्म होतात. काही कर्म असतात सत्कर्म आणि काही कर्म असतात वाईट कर्म. तर ह्या कुठलंही कर्म असेल तरी त्याची फळं ही त्याला भोगायलाच लागतात. आता सत्कर्म म्हणजे काय, जे चांगल्या उद्देशाने केलंय, चांगल्या मनाने केलंय किंवा दुसऱ्या कोणाचंही त्याच्यामुळे नुकसान झालेलं नाही, त्याला त्रास झालेला नाहीये, ते सत्कर्म असं आपण म्हणू शकतो. त्याचप्रमाणे जे वाईट हेतूने केलंय किंवा दुसऱ्याला त्रास द्यायच्या हेतूने केलंय, जे घडलंय ते वाईट कर्म किंवा दुष्कर्म असं आपण त्याला नाव देऊ शकतो. मग तुम्ही आत्तापर्यंत कितीतरी जन्म घेतलेले आहेत, तुम्ही म्हणजे आपण सगळ्यांनी आत्तापर्यंत अनेक जन्म घेतले आणि त्याच्यामध्ये अनेक कर्म आपल्या हातनं घडलेली आहेत. आता ह्या सगळ्या कर्मांची फळं आपल्याला भोगायची आहेत, कारण तो सृष्टीचा नियम आहे, विश्वाचा नियम आहे. मग आता ह्या जन्मामध्ये मी कुठलं फळ भोगणार, त्याचं काय मला सुख असणार का दुःख असणार हे आपल्याला माहिती नाही. तो एक आराखडा किंवा ते जे एक प्लॅन आपण येताना घेऊन आलेलो आहोत, त्यामुळे हे जे पूर्वसंचित आहे त्यानुसार आपल्याला महत्त्वाचा दुसरा शब्द मी जसं म्हटलं तसं की भोगणे प्राप्त झाले म्हणजे त्यानुसार तुम्हाला फळ मिळणारच आहे, कारण तो नियम आहे, त्यानुसार तुम्हाला ते भोगायचंच आहे.
मग हे सगळं कोणाला समजत आहे? तर मनाला. मन ही अशी एक जी शक्ती आहे ज्याच्यावरती पूर्वकर्मानुसार संस्कार असतात. आता हे भोग भोगण्याकरता म्हणून आपण काय करतो, तर भोग भोगण्याकरता आपण काय आणतो, तर जन्माला येताना एक तर आपल्याला मागच्या सगळ्या गोष्टींची विस्मृती झालेली असते. आपल्याला काही माहिती नसतं की कुठली कर्म आहेत, कुठल्या कर्माची फळं मला या जन्मात भोगायची आहेत आणि ती काय असणार आहेत, माझं भविष्य काय हे मला माहिती नसतं. मग त्याच्याकरता एक निसर्गाने केलेली सोय म्हणजे काय, तर आपण जन्माला येताना आपण कुठल्या आईवडिलांच्या पोटी जन्माला यायचं, त्याच्यानंतर आपल्या आजूबाजूची परिस्थिती कशी असेल, मग ती आर्थिक असेल किंवा बाकी कौटुंबिक परिस्थिती कशी असेल, सामाजिक परिस्थिती कशी असेल, देशाच्या पातळीवर कुठली परिस्थिती असेल, हे आपल्या हातामध्ये नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही कुठला रूप घेऊन यावं किंवा तुमची देहयष्टी कसं असावी हेही आपण ठरवू शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जो ह्याच्यामध्ये रामदास स्वामींनी सांगितलेला आहे तो म्हणजे ए मना. मनाला सांगितलेलं आहे का, तर आपण भोग भोगण्याकरता एक बेस म्हणून एक विचारधारा घेऊन येतो. ती विचारधारा, त्या विचारधारेनेच आपण प्रत्येक अनुभव येणारा टिपत जातो. आता ही विचारधारा का महत्वाची, तर मुळामध्ये तुम्ही ह्या विचारधारेनुसारच चॉईस करता, निवड करता. कसली निवड, की हे करायचं आहे का हे टाळायचं आहे. म्हणजे जर तुम्ही मागची कर्म जरी केलेली असतील, जे तुमचं पूर्वसंचित आहे, तरी एक सोय आपल्याला माणसांना आहे की आपला भविष्यकाळ चांगल्या करण्याकरता आपण आता जागृत होऊन सत्कर्म करू शकतो. मग त्याच्याकरता आपल्याला काय करायला हवं, की जी विचारधारा आपण आणलेली आहे जन्मतः, तो जो काही बेस आहे आपला, त्याच्यामधून काय टाळायचं आणि काय करायचं ह्याचा योग्य निवड आपल्याला करता आली पाहिजे. राईट चॉईस जर आपण केला तर नक्कीच आपलं आयुष्य हे वेगळं असतं. आता राईट चॉईस म्हणजे काय आणि तो आपल्या आयुष्यावर कसे परिणाम करतो हे बघूया आपण दुसऱ्या भागात. म्हणून म्हणते की आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा एपिसोड कसा वाटतो तेही तुमच्या कमेंट्समधनं मला नक्की कळवा. धन्यवाद.